मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका महाराज देखील मैदानात आगमन झालं आहे. बघू शकता आपण महाराज, खरं तर टॉपचं स्पीड आहे. दादा नमस्कार. इथंच मुक्काम होता काय म्हणजे?
हा,
इथंच होतं. तर मित्रांनो बघू शकता महाराज देखील आलाय मैदानात. तर मित्रांनो सर्वांचा लाडका, आपल्या सर्वांचा लाडका हिंद केसरी चिमण्या देखील मैदानात दाखल झाला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
कसं काय आज चिमण्याचं नियोजन कसं काय?
नियोजन चांगलंच, घरचीच गाडी पळणार.
घरची गाडी पळणार आहे मित्रांनो, म्हणजेच कळंबीकरांचा शंभू आणि चिमण्या. काय सांगाल गाडीबद्दल, या काय सांगाल?
गाडी चांगलीच पळते ती.
चांगलीच पळते.
काय गाडी.
आज सम्राटला आणला नाही?
सम्राट नाही, कालच पळाला सम्राट.
बर, नक्कीच दादा तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आज आपले ड्रायव्हर नक्कीच शाकीर पाहिजे असतील. शुभेच्छा तुम्हाला दादा. तर मित्रांनो बघू शकता आपण हिंद केसरी चिमण्या देखील मैदानात दाखल झाला आहे. नमस्कार. तर मित्रांनो आपला सर्वांचा लाडका साई सुद्धा मैदानात दाखल झाला आहे. दादा कधी निघाला होता काय? एक तास झाला. इकडेच मैदान आहे का आता आपल्या इकडे? बर, कोरेगाव मैदानात पण चांगली गाडी पळाली होती खरं महाराज सोबत, पण जरा फॉल झाली, पण चांगली गाडी पळाली. आज कुणावर नियोजन असणार आहे काय?
नाही, इकडंच
चांगला बैल आहे नक्की. साईबद्दल काय सांगाल?
साई काय जिथं जायचं तिथं राहतो फायनलला, पण चुकी झाली ना.
नक्कीच नक्की शुभेच्छा दादा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. तर मित्रांनो संतोष शेठ तोडकर यांचा साई सुद्धा मैदानात दाखल झाला आहे, आपण पाहू शकता. मित्रांनो आपण बघू शकता सर्वांचा लाडका आदत किंग राजा विसापूरच्या मैदानात दाखल झाला आहे. काय सांगाल दादा राजाबद्दल, काय सांगाल? आज कसं काय नियोजन असणार राजाचं?
राजच नियोजन चांगलं आहे, आता बघू काय ते.
कुणावर पळणार आहे म्हटलं तुम्ही?
रायना बरोबर.
तर मित्रांनो राजा किरण आप्पांच्या रायनासोबत पळणार आहे.
राजा मित्रांनो,
कसं काय नियोजन झालं काय?
राजा मित्रांनो किरण अप्पांच्या रायना बरोबर पळताना दिसणार आहे.
शाकीरच केलं नियोजन.
बघू शकता,
नक्कीच.
हा,
आणि चिमण्या कुणावर पळणार आहे आज काय?
राजा आणि रायनाची गाडी पळणार आहे.
चिमण्या शंभू बरोबर घरची गाडी.
तर मित्रांनो चिमण्या घरची गाडी आहे, शंभूसोबत पळणार आहे.
चिमण्या आणि शंभू हा घरचा साथ पळणार आहे मित्रांनो.
नक्कीच चांगली गाडी पळेल आज. शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
नवीन चेहरा हरण्याबरोबर तुम्हाला.
बबलू दादा पहिल्यांदा नमस्कार तुम्हाला, शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
काय सांगाल आज सकाळ सकाळी लवकर मैदानात एवढं लवकर?
हो ना, कालच निघालो होतो.
हां
आज मुलीचा बड्डे आहे, तिच्या नावाने आज बोलू गाडी पळू दे.
हां हां नक्कीच नक्कीच. आज तुमच्या मुलीला पहिल्यांदा वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. कसं काय आज हरण्याचं नियोजन कसं काय आज?
हरण्याचं नियोजन आज चांगलं आहे, नवीनच बैल आहे आणि बघूया कशी गाडी पळेल असा एक विश्वास आहे आणि त्या विश्वासाने
चांगलं आहे. बरं, नक्कीच. नवीन पहिल्यांदाच पळणार आहे, म्हणजे पहिल्यांदा गाडी पळणार आहे आज ही.
पहिल्यांदाच पळू राहील.
आणि आज आपला ड्रायव्हर कोण असणार आहे?
ड्रायव्हर आता बघू, दोन ड्रायव्हर, दोन तीन ड्रायव्हर जे आपले रेग्युलर जे आहेत त्यांना बसवण्याचा प्रयत्न करू.
मग कोरेगावच्या मैदानात हरण्या इथंच आहे म्हणजे थोडक्यात मुक्कामी इथंच.
हो, हरण्या इथंच ठेवलेला होता, मुक्कामी इथं ठेवला होता.
आणि तुम्ही मुंबईवरून आलाय म्हणजे
बघूया आजचा मुक्काम. मी मुंबईवरून आलो.
आज मुलीचा बड्डे असणार म्हणजे संध्याकाळी घरी पण जाणार काय? म्हणजे जावं लागणार 100%.
हो, जावं तर लागणार, जावं लागणार.
हरण्या तुम्हाला 100% आपल्या मुलीचा बड्डे गिफ्ट देईल, हीच तुम्हाला शुभेच्छा.
बघूया आता, फक्त तिच्या नावाने आज चांगला दिवस आहे, गाडी तिच्या नावाने पलावा हीच आपली एक इच्छा होती, म्हणून आज पलवण्यासाठी आणली.
हां 100% 100%. बरोबर, नक्कीच नक्कीच. बबलूदादा खूप साऱ्या तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद.
Thank you.
तर तर मित्रांनो, सर्वांचा लाडका कोरेगाव हिंद केसरीचा प्रथम क्रमांकाचा मानकरी आपला सर्वांचा लाडका स्वराज 855 विसापूर मैदानात दाखल झाला आहे. दादा नमस्कार. कसं काय आज स्वराजचं नियोजन कसं काय आज?
शाहरुख इनामदारांनी केले, अगोदरच झालेलं नियोजन.
बर, नक्कीच.
शब्द दिला लेकाला.
काय सांगाल आपला स्वराजच्या बद्दल काय सांगाल? पुसेगाव कोरेगावचा एक नंबरचा मानकरी आहे.
हो, इच्छा पूर्ण केली त्याने हिंद केसरी.
खरं तर मला वाटतं कमी पायात पळायचा, पण तो सगळ्यांना तोडून पळायचा, पण त्याने त्याच्या नावावर म्हणजे अधिराज्य केलं थोडक्यात.
हो. हो. हो.
काय काय असतील शब्द, काय आहेत तुमच्या भावना काय आहेत ते?
भावना काय नाही, त्यांनी सगळं आमची इच्छा पूर्णच केली म्हणजे.
नक्की आज कसा पायरा आहे काय?
आज काय मुंबईचा वाटतं.
मुंबईचा आहे. नक्कीच मित्रांनो, कोरेगाव हिंदकेसरी मैदानाचा एक नंबरचा मानकरी स्वराज हा देखील विसापूरच्या मैदानात दाखल झाला आहे. तर आपल्यासोबत दादा नमस्कार.
नाही, माझ्याकडे येऊच नका.
<laughs> 2 मिनिटं फक्त. बरं मित्रांनो, बघू शकता स्वराजचे मालक सुद्धा आहेत.
मालक तिकडे.
स्वराजबद्दल आज कसं काय नियोजन असणार सांगा फक्त.
साधं नियोजन आपलं, साधं म्हणजे आपला गरीब शेतकऱ्यावरच.
गरीब शेतकऱ्याबरोबर. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका डबल हिंद केसरी लखन सुद्धा मैदानात दाखल झाला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
कधी निघाला होता आपण काय?
सकाळी 8 वाजता.
8 वाजता इथेच आहे म्हणजे लखन.
हो,
कसं काय आज लखनचं नियोजन कसं काय आहे?
चांगलं आहे नियोजन.
चांगलं नियोजन आहे आज. नक्कीच मित्रांनो, बघू शकता आपला सर्वांचा लाडका लखन देखील मैदानात दाखल झाला आहे.